मित्रांनो, कसं काय, स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉगिंग चॅनलमध्ये. मराठीमध्ये बोलतोय. तर आम्ही जस्ट इथं बसलेलो आहे. हे काय, आपण काही पेड प्रमोशन नाही करत आहे. श्री बादली दाखवू राहिला, त्याच्यात अजून ते ब्रँड येऊ राहिलाय.
नाही, तो दाखवतो की रोज सकाळी मी काय घेऊन जातो झाडा झुडपांमध्ये.
तर मित्रांनो, असेच जोक मारत राहते फालतू, इग्नोर करा.
Just shut up. चालूच आहे याचा फालतू मला.
काय खेळतो त्यालाच माहिती. तर आज खूप ऊन आहे गाईस, खूप आहे. तर गाईज, एक सीन झालेला आहे, तिचं नख तुटून गेलेला आहे आणि ती मला बोलते, मारू राहिली ती मला.
जाय आता.
माझी काय चुकी गाईज इथं, मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला मारू राहिली आहे एक नख तुटल्यावर, कारण त्यांचं तेच हत्यार असतं. काही चाललोय मी बाहेर, बाय. तर मित्रांनो, घरी आलोय. मित्रांनो, गरम असताना कांड होऊन गेला इथं, खवखव करून टाकले
आवरत बस.
हळू. तर मित्रांनो, मी चाललोय बाहेर गावात, बाजार आहे आज सोमवारचा नामपूरला, तर जातोय. पहिले माझं हत्यार बांधून घेतो तोंडाला, मग निघू आपण. तर मित्रांनो, रेडी मी, चला जाऊ आपण. माझ्यासोबत मम्मी येते, तिथं भेटतो मी तुम्हाला. मित्रांनो, हा आहे नामपूरचा बाजार, खूप गर्दी आहे आज. बघा, अजून खूप गर्दी आहे, अजून पुढं असेल. मित्रांनो, मम्मी आली, चला आपण घरी जाऊ आता. घरी जाऊन भेटतो आता. तर मित्रांनो, आज जस्ट आत्ता पोचलोय मी घरी. आपण थोडं बाहेर जाऊ. श्री, काय करतोय तू? इकडे आहे ना मग.
गाईज, हे सगळे माझे मजाक घेत आहे.
नाही नाही, सॉरी, हात सेकते हुए नहीं, आग सेकते हुए, आग कुठे सेकू?
माझा मोठा भाऊ आहे ना, तो दिवसभर रिकाम टेकडे कामं करत राहतो.
तुझ्या एवढे नाही करू शकत मी. काही ते असे फालतू जोक मारत राहते, इग्नोर करा. काही आजसाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा मराठीमधला ब्लॉग कसा वाटला. Thank you so much for watching. Bye.